मंगळवार पेठ येथील रस्ते विकास महामंडळाच्या जागेवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे राष्ट्रीय स्मारक उभारण्यात यावे या मागणीसाठी आज स्वातंत्र्यदिनी डॉक्टर babasahebambedkar सांस्कृतिक भवन विस्तार कृती समितीच्या वतीने हजारो भीमसैनिकांच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. आंदोलनातून राष्ट्रीय स्मारकाची जोरदार मागणी करण्यात आली असून ते लवकर पूर्ण व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. दरम्यान या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या वतीने नियोजित जागेवर खाजगी विकसकाचे सुरू असलेले काम स्थगित करण्याचे आदेश 2च दिवसांपूर्वी जारी करण्यात आले. त्या निर्णयाचे स्वागत देखील करण्यात आले. आजच्या ठिय्या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आंबेडकर अनुयायांकडून कोणत्याही स्वरूपाची घोषणाबाजी तसेच नेत्यांकडून भाषणे करण्यात आली नाहीत. तरी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पश्चिम महाराष्ट्रात पुण्यामध्ये यथोचित स्मारक नसल्याची खंत आंबेडकरी अनुयायांमध्ये व नेत्यांमध्ये स्पष्ट जाणवत होती. या आंदोलनामध्ये विविध पक्ष संघटनांमध्ये कार्य करत असलेले सर्वच आंबेडकरी नेते, कार्यकर्ते याशिवाय मुस्लिम समाजासह अन्य समाजाच्या नेते कार्यकर्त्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी घेतला. डॉक्टर आंबेडकरांच्या राष्ट्रीय स्मारकाला आपला पाठिंबा जाहीर केला. या शिस्तबद्ध ठिय्या आंदोलनामध्ये महिलांची उपस्थिती ही लक्षणीय होती. दरम्यान आता शासनाने स्मारकाच्या घोषणेसाठी व प्रत्यक्ष कामासाठी कोणताही विलंब न करता कालबद्ध कार्यक्रम जाहीर करावा व या स्मारकासाठीची किमान 100 कोटी रुपयांची तरतूद करण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.
पुणे उद्या जे उद्घाटन होणार आहे ते बेकायदेशीर उद्घाटन आहे. फक्त निवडणुका आल्या म्हणून श्रेय लाटायचं. 24/7 गेले 9-10 वर्ष काम चालू आहे. त्या संदर्भात स्थानिक BJPच्या आणि त्यांच्या संगत असणाऱ्या मित्रपक्षांनी कधीही एफर्ट घेतले नाही की हा प्रोजेक्ट वेळेवर पूर्ण व्हावा. पण दरवर्षी 5%चं चक्रीव्याज टॅक्स ड्युटीमध्ये बोपोडीकरांना आणि पुणेकरांना लावण्याचं पाप भारतीय जनतानी पक्षाने केलं. आणि आज आता आचारसंहिता काही दिवसांमध्ये लागणार तर तुम्ही आज इथं घेताय. आम्ही HODला आणि आयुक्तांना विचारलं की तुम्ही उद्घाटन घेताय का, तेव्हा नाही, नाही आमचे सरकारी उद्घाटन नाही. मग सरकारी जागेमध्ये तुम्ही मांडव घालायला परवानगी का दिली? एकीकडे तुमच्या कार्यालयामध्ये आले विचारायला तर तुम्ही 353चा गुन्हा दाखल करता आणि तुमच्या प्रॉपर्टीमध्ये आत शिरून जर कोणी मांडव घालत असेल तर तुम्ही त्यांच्यावर ट्रेसपासिंगचा गुन्हा दाखल करणार का नाही? तर ही जी आजच्या तारखेला महानगरपालिकेचे आयुक्त आणि त्यांचे जेवढे जेवढे अधिकारी आहेत हे निव्वळ भारतीय जनता पक्षाचे बांधील असल्यासारखे वागतात, नोकर असल्यासारखे वागतात. आणि तोच शब्द परत सांगतो, हे सरेंडर झालेले आहेत. तुम्हाला IAS असेल, अधिकारी असेल, तुम्हाला तुमचं प्रशिक्षण दिलेलं आहे, तुम्हाला तुमचं शिक्षण दिलेलं आहे की तुम्ही नाही म्हणण्याचा अधिकार दिला आहे. पण ज्या वेळेला तुम्ही एखाद्याचे बांधील होता, सरेंडर होता, त्यावेळेला अशा घटना घडतात. मी वाडेकर ताईंना सुद्धा विचारणार आहे की ज्या वेळेला 24/7चा विषय मान्य झाला त्यावेळेला तुम्ही सभागृहामध्ये तरी होतात का?
मोहोळ साहेब त्यावेळेला स्थायी समितीचे अध्यक्ष असताना तो विशेष काँग्रेस आणि राष्ट्रवादीने केला. 9 वर्ष तुम्ही कधी त्याचा पाठपुरावा केला नाही आणि आज श्रेय लाटण्यासाठी पुढे येता. बोपोडीकर का एवढे खुळे नाहीत, पुणेकर एवढे खुळे नाहीत. तुम्हाला येणाऱ्या काळात प्रश्न विचारणार आहेत आणि काँग्रेस पक्ष ती जबाबदारी पार पडणार. तुम्ही ज्या पद्धतीने फसवणूक करताय, तुमची फसवणूक प्रत्येक बोपोडीकराला आणि पुणेकरांना आम्ही सांगणार आहे.
9 ऑगस्ट क्रांती दिन आहे. आपल्याला माहिती आहे, महात्मा गांधीजींनी 1942 साली भारत छोडो हा नारा दिला होता इंग्रजांना आणि आज बोपडीकरांसाठी खरं ही जलक्रांती जन आंदोलन म्हणता येईल इथं आणि खऱ्यासाठी जनक्रांती बोपडीकरांनी इथं करून दाखवलेली आहे. आपण पाहता, ह्या जो नियोजन केलेला आहे माजी नगरसेवकांनी, हा खरेखोर बेकायदेशीर आहे. आम्ही ह्याची पाठपुरावा केला, आयुक्त साहेबांना भेटलो, माहिती अधिकार दिला, वारंवार काँग्रेस पक्षाचे लेटर देऊन तरी ते आम्हाला म्हणाले की हा बेकायदेशीर आणि त्यांचा बोगस कार्यक्रम आहे, प्रशासनाचा कुठलाही नाही. सरांना म्हटलं, सर, प्रशासनाचा कार्यक्रम असेल तर प्रशासनाच्या जागेमध्ये, पालिकेच्या जागेमध्ये ते लोक स्टेज बांधतात, ते वार्डामध्ये मोठे मोठे भव्य फ्लेक्स लावतात, ते ऐतिहासिक कामं म्हणून दाखवतात ते. मग त्यांच्यावर तुम्ही गुन्हा का नाही दाखल करत? मग ते मूग गिळून गप बसलेले आहेत प्रशासन, कारण राजकीय दबावाला ते घाबरतात मला असं वाटतं, किंवा राजकीय पक्षाची हात मिळवणी असेल. खऱ्या अर्थाने त्यावेळेस वाडीकरताही नगरसेवक नव्हत्या, त्यावेळेस काँग्रेस पक्षाचा वतीने हा ठराव झाला होता. त्यावेळेस स्वर्गीय गिरीशजी बापट असतील, आमदार विजयजी काळे होते, त्यावेळेस हा प्रस्ताव होता. परंतु ही संकल्पना काँग्रेस पक्षाची होती मुळात आणि इकडे नगरसेवक माजी नगरसेविका शैलजाताई खेडेकर असताना हा प्रस्ताव होता. म्हणजे काँग्रेसचं काम, काँग्रेसचं कष्ट, उलट तुम्ही फुकट श्रेय लाटताय आणि वॉर्डात दाखवताय ऐतिहासिक काम. अहो, ऐतिहासिक काम करायचं होतं तर टाके होऊन 4 महिने पूर्ण आहे, त्याच वेळेस नागरिकांना पाणी द्यायचं होतं ना. नागरिक पाण्यासाठी आपापसात भांडणं करून मेले, नागरिकांनी पाण्या वाचून कोण कोण तुम्हाला माहिती आहे वयस्कर माणसं मेले. पाण्याचा एवढा मोठा कठीण प्रश्न बोपडीकरांना सतावतोय, तरी तुम्ही फक्त आणि फक्त राजकीय पोळी भाजायची, इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून हा घाट तुम्ही पाणी चालू केलेला नाहीये आणि याचा सर्वस्वी जबाबदार प्रशासन, पालिका आणि माजी नगरसेवक असतील. परंतु बोपडीकर सुज्ञ नागरिक आहे, हे पब्लिक आहे, सब जानती आहे, पब्लिकला सगळं माहिती आहे, सुज्ञ पब्लिक आहे. पब्लिकांनी आज दाखवून दिलं स्वतः अरविंद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कमिटीच्या वतीने मी विनोद दादासाहेब रणपिसे सरचिटणीस पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने माझ्या सर्व सहकारी कार्यकारी पदाधिकारी काँग्रेसची टीम आणि बोपडीकर नागरिक बहुसंख्य मत इथं बहुसंख्य उपस्थितीने आज आपण पाण्याच्या टाकीचं इथं उद्घाटन केलं आणि खऱ्या अर्थाने नागरिकांना आजपासून पाणी मिळण्याची शक्यता दाट आहे असं मी अरविंद शिंदेच्या वतीनं सांगतो आणि पाणी आजपासून सुरू झालं असं जाहीर करतो.
नेमकं आपले काँग्रेस.